या क्षणाची अत्यंत मोठी बातमी आहे. अहिल्यानगर राहुरी येथे महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना झाल्यामुळे मोठा तणाव निर्माण झाला आहे. आज दुपारी राहुरी तालुक्यातील तालीम येथे अज्ञात इसमांनी महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना केल्यामुळे तिथे प्रचंड तणाव निर्माण झाला होता आणि ही बातमी पसरताच संपूर्ण राहुरी तालुक्यामधील तरुणांचा ओघ वाढला होता व प्रचंड तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र राहुरीच्या पोलीस निरीक्षकांनी ही परिस्थिती वेळीच नियंत्रणात आणल्यामुळे परिस्थिती आताही तणावात असली तरी शांततापूर्ण आहे. आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात नागरिकांचा इथे जमाव तयार झाला होता. मात्र परिस्थिती सध्या तरी नियंत्रणात आहे. रात्रीचे नऊ वाजेपर्यंत तरी कोणत्याही आरोपीला अटक करण्यात आली नव्हती. मात्र पोलिसांनी नागरिकांना आश्वासन दिले आहे की आम्ही त्या आरोपींना लवकरच अटक करू. त्यामुळे सध्या जरी शांतता असली तरी सुद्धा वातावरण मात्र तंग आहे. त्यामुळे आरोपींना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत इथली परिस्थिती नि-, शांत होणार का असा प्रश्नचिन्ह आता अहिल्यानगरमधील नागरिकांना पडला आहे. नेमक्या कोण हे विटंबना करणारे नागरिक आहेत यापर्यंत पोलीस नक्कीच लवकरात लवकर पोहोचणार का याचा आढावा घेत आहेत आमचे प्रतिनिधी विलास गिरे, राहुरी.
जय भवानी, जय शिवाजी. उठाव दांडे, उठाव दांडे, अरे उठाव दांडे, आरोपीला अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला अटक आरोपीला अटक आरोपीला अटक